आकाश भाऊ फुंडकर, तुम आगे बढ़ो. खासदार प्रतापराव जाधव, तुम आगे बढ़ो.
आजचा विजय निश्चितच खूप महत्वाचा आहे. हा संपूर्ण देश विकसित भारत झा- होण्यासाठी सर्व देशांनी मतदान केलं होतं. एक मोठी निवडणूक या देशाने पाहिली आणि आपण पाहिलं की बुलढाणा जिल्हा सुद्धा याच्यात अपवाद राहिला नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी जाधव चौथ्यांदा विजय झाले. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि सर्वात त्याच्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, बूथ प्रमुखांनी, प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या विजयासाठी जी मेहनत केली, अपार मेहनत केली, त्या मेहनतीचे श्रेय आहे.
अकोलामध्ये पण भाजप.
अकोल्यामध्ये सुद्धा अनुप धोत्रे हे चाळीस हजारांनी विजयी झाले आणि निश्चित अकोला जिल्ह्यासाठी ही एक महत्वाची बाब होती, कारण संजूभाऊ गेले काही वर्ष झाले आजारी होते, सर्व कार्यकर्ते सैरवैर होते. आज एक त्यांना सुद्धा एक आधार या माध्यमातून झालेला आहे आणि अकोल्याला एक नवीन तरुण, एक युवा सुशिक्षित खासदार आज अ, अनुप भाऊंच्या माध्यमातून मिळालेला आहे. मी अनुप भाऊंचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो आणि अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचं, ज्यांनी अपार मेहनत घेऊन त्यांना निवडून दिलं, त्यांचंही अभिनंदन.
दादा, खामगाव विधानसभा मतदारसंघाचं काय योगदान आहे?
खामगाव विधानसभा मतदारसंघाचं योगदान हे दोन हजार नऊ पासूनच प्रतापरावांच्या विजयात खूप मोठं राहिलेलं आहे आणि याही वर्षी, याही निवडणुकीत खामगाव मतदारसंघाने दाखवून दिलं की हा मतदारसंघ अभेद्य आहे, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणार आहे आणि महायुतीचे उमेदवार यांना खामगाव मतदारसंघाने मोठ्या फरकाने निवडून दिलं.